समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल क्रांती न्यूज संपादक शशिकांत राजवंत गुणपत्रिकेतील गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही आपल्या पाट्यास आलेल्या परिस्थितीचे भांडवल न करता प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करायला शिका काळ आणि वेळ कमालीचा बदलत आहे परिस्थितीचं भान ठेवून बदलत्या काळानुसार बदलायला शिकाल तरच स्पर्धेच्या युगात टिकाल असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी केले भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा व थोर समाजसेविका स्वर्गीय डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांचा एकोणतीसावा स्मृतीदिनानिमित्त आयोजित जीवन सुंदर आहे या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे होते प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यापुढे बोलताना प्राध्यापक गणेश शिंदे म्हणाले की शिक्षकाच्या आयुष्याची पुंजी म्हणजे त्यांनी घडवलेले विद्यार्थी होय आपल्या वर्गात शिकणाऱ्या पिढ्यांच्या आर्थिक व सामाजिक स्तर उंचावण्यासाठी शिक्षकांनी योगदान दिले पाहिजे व्यवस्थापन व तंत्रज्ञानात बदल होत असले तरीही शिक्षणावर प्रेम करणाऱ्या शिक्षकांचं महत्व कधीच कमी होणार नाही डॉ चंद्राताई शेनोलीकर यांच्या स्मृतीदिनानिमित्त भिलोडी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे सचिव मानसिंग हके यांनी केले सहसचिव के सह डी पाटील यांनी सूत्रसंचालन केले प्राध्यापक महेश पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला तर आभार उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी मांडले यावेळी विश्वस्त गिरीश चितळे डॉ सुहास जोशी अशोक चौगुले संचालक सौलीना चितळे महावीर वठारे डॉक्टर रवींद्र वाळवेकर मुकुंद जोग संभाजी सूर्यवंशी अजय चौगुले सदाशिव तावदर चंद्रकांत पाटील प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे मुख्याध्यापक संजय मोरे सुकुमार किणीकर विद्या टोनपे स्मिता माने सुचेता कुलकर्णी आदींसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका